जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज चालुक्य वंशातील सरदार काळे देशमुख यांची माहिती सादर करण्यासाठी इथं उपस्थित आहे. आजपर्यंत आपण बऱ्याच शहानोकळी मराठा आणि मूळ राजपूत घराणी यांचा इतिहास आपल्यापुढे मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यातीलच एक घराणं चालुक्य वंशीय पुढे सरदार काळे घराणं म्हणून प्रसिद्धीस आलं. कारण प्रत्येक वेळेला कामामुळे, त्यांच्या गुणामुळे किंवा गावामुळे नावात बदल झाले. तसं सोळंकी साळुंकी या परिवारातील ही एक प्रसिद्ध शहानोकळी मराठा क्षत्रिय घराणं, मूळ राजपूत अग्निवंशीय क्षत्रिय, राजस्थानमधून गुजरातमधून पुढे महाराष्ट्रात स्थलांतरित झालं आणि विशेषतः 7व्या शतकामध्ये पुलकेशी राजाच्या काळामध्ये हे घराणं दक्षिणेकडे पसरलं आणि विशेषतः दक्षिणेकडे आल्यानंतर त्यांनी पुलकेशीने अनेक गावं वसवली. सातारा जिल्ह्यामध्ये पाटणकर या आडनावानं हे घराणं प्रसिद्ध झालं, कारण पाटण हे तिकडच्या त्यांच्या गावाचं नाव होतं आणि या साळुंके घराण्यातील लोकांनी पाटण सातारा जिल्ह्यामध्ये वसवलं आणि त्याला नाव पाटणच दिलं. अशा प्रकारे सोळंकी साळुंके वंशातील पाटील हे नाव पुढं आलं, पाटील पाटणकर हे नाव पुढं आलं. पुढं त्यांना सरदारकी मिळाली. विशेषतः हे घराणं बहामनी राज्याच्या काळात उदयास आलं आणि विशेषतः ही घराणी 11व्या शतकानंतर जी राजपूत घराणी महाराष्ट्रात आली त्यापैकी चालुक्य वंशातील साळुंके सोळंकी, सोळंकी वंशातील साळुंके आणि त्याच साळुंके वंशातील काळे हे घराणं पुढं आलं. आता काळे हे आडनाव का पडलं? मी मागेही सांगितलं की प्रत्येक घराण्यामधली आडनावं ही बदललेली आहेत, परंतु त्यांचं गोत्र, त्यांचं देवक, त्यांचं कुलदैवत हे सगळं एकच असतं आणि त्यानुसार काळे घराणं हे साळुंके घराण्याशी संबंधित असलेलं घराणं आहे. आता काळे घराण्याचं नाव काळे का पडलं? तर पूर्वीच्या काळामध्ये इथं आल्यानंतर बहामनी राजाच्या पदरी हे घराणं कार्यरत झालं. पुढे त्यांना देशमुखी, सरदारकी, जहागिरी, वतनं मिळाली त्यांच्या पराक्रमामुळं आणि त्यामुळे या काळे घराण्याला एक वेगळं काम मिळालं. म्हणजे साळुंके वंशातील काळे घराण्याला वेगळं नाव का पडलं? तर त्यांना एक वेगळं काम मिळालं. अर्थात कोणतं काम मिळालं? आता जसं मी मागं ताकवले घराण्याचा इतिहास सांगत असताना ताकवले हे मूळचे साळुंके घराण्यातील, मारणे हे मूळचे साळुंके घराण्यातील. तेव्हा मारणे हे दुसऱ्याला मारायला तयार असायचे, मरायला तयार असायचे आणि म्हणून त्यातून मारणे हे आडनाव पडलं. ते बादशाहने शिक्षा दिल्यानंतरही कदर न करता तलवार छेदायचं काम मारण्याने केलं, म्हणून त्यांचं आडनाव मारणे पडलं. तेव्हा हे मारणारे आहेत, मरणारे नाहीत वगैरे त्यावेळचा बहामनी बादशाह म्हटला आणि पुढे त्यांचं साळुंक्याचं मारणे आडनाव पडलं. ताकवले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ताकवले घराणं उदयास आलं. त्याचं कारण आहे की ते मूळचे साळुंके सोळंके घराण्यातले, परंतु ताकवाले म्हणून ते पुरंदर किल्ल्यावर प्रसिद्ध होते, कारण ते महाराजांच्या पदरी काम करत होते हेरगिरीचं, आणि हेरगिरी करत असताना ते ताक विकण्याचं काम केल्यामुळे ताकवले पडलं. आणि ताकवल्यांचं घराणं आणि काळ्यांचं घराणं हे एकच, मारणेसुद्धा त्याच घराण्यातले. तेव्हा अशी ही आडनाव बदलत गेली. मग काळे हे आडनाव का बदललं साळुंके वंशातून किंवा चालुक्य वंशातून? त्याचं कारण आहे, काळे शब्दाचा अर्थ काळीय हा एक हुद्दा आहे महसूल खात्यातील. आताच्या काळामध्ये आपण कलेक्टर, जिल्हा अधिकारी, तहसीलदार वगैरे हे जिल्हाधिकारी आणि तहसीलदार, प्रांत अधिकारी यांच्याकडे महसुलाची कामे असतात, तलाठी गाव पातळीवर, आणि हे शेतीविषयी कामं करत असतात. पूर्वी अकबराच्या दरबारी राजा तोडरमल नावाचा एक अधिकारी होता. त्यांनी जमीन मोजणी करून सारा ठरवून दिला आणि तो विभाग तोडरमल यांच्याकडे असल्यामुळे पुढे बादशहानं त्यांना जागीर दिली आणि पदवी दिली राजा म्हणून. तर त्याचप्रमाणे बहामनी सरकारच्या काळामध्ये आलेले हे घराणं आणि यांच्याकडे जमीन मोजणीचं काम मिळालं. पुढे बहामनी राज्याचे तुकडे झाले, मग त्याचे निजामशाही उदयाला आले, आदिलशाही उदयाला आली, आदिलशाही कुतुबशाही उदयाला आली आणि याही काळामध्ये हे घराणं वेगवेगळ्या शहाच्या पदरी कार्यरत होतं. त्याचप्रमाणे शिवकाळामध्येही हे घराणं कार्यरत होतं. यांच्याकडे जमीन मोजणीचं काम असल्यामुळे आता जेव्हा स्वराज्य स्थापन झालं तेव्हा अण्णाजी दत्तो या कारभाऱ्याकडं महाराजांनी एक काम सोपवलेलं होतं की राज्यातील जमीन मोजायची, जमिनीचं वाटप करायचं, त्यांना सारा किंवा धारा हे ठरवून द्यायचा, वादविवाद असतील तर मिटवायचे. हे काम जसं अण्णाजी दत्तो करत होते तसेच अनेक काळी अधिकारी या काळे वंशातील करत होते. आणि पुढे म्हणजे सुरुवातीपासून यांच्याकडे हे काम असल्यामुळे ते काळे या नावाने प्रसिद्ध झाले. अर्थात या काळे घराण्यातील एक सरदार सूर्याजी काळे हे प्रसिद्ध शिवाजी महाराजांचे जेवढे प्रमुख सरदार होते त्यामध्ये सूर्याजी काळे हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे एक प्रमुख सरदार होते. आणि काळे नाव पडलं याला पुरावा म्हणून आपल्याला पाहायचं असेल तर ग्रँट डफने मराठ्यांचा इतिहास लिहिलेला आहे. अर्थात हा ब्रिटिश अधिकारी त्या ब्रिटिश काळामध्ये इथं असताना त्यांनी मराठ्यांचा इतिहास लिहायला घेतला आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर थेट सर्व मराठ्यांचा इतिहास त्यांनी जो रेखांकित केला त्या इतिहासकाराचं नाव ग्रँट डफ आहे. इंग्लिश असूनसुद्धा मराठ्याच्या इतिहासामध्ये त्याला रुची निर्माण झाली आणि त्यामुळे त्यांनी या काळीय म्हणजे काळे हुद्द्याचा उल्लेख केलेला आहे. अशा प्रकारचं हे घराणं, मग ह्या घराण्याला त्यांच्या पराक्रमामुळे विशेषतः या साळुंके सोळंकी घराण्याची जी ताकद आहे किंवा होती त्या काळामध्ये ती सीमारेषेवर यांच्याकडं प्रत्येक बादशहानं सीमेचं रक्षण करायची जबाबदारी सोपवलेली होती. त्यामुळे आपल्याला जवळजवळ 90-95% गावं ही मारणे साळुंके काळे घराण्याची मिळतील. आणि या लोकांकडं जसे सरदारकी मिळाली, जागीर मिळाली, देशमुखी मिळाली, वतनदारी मिळाली, यातलंच एक प्रमुख राशींचं घराणं कर्जत तालुक्यातलं, अहमदनगर जिल्ह्यातलं दिसून येतं. कारण त्यांच्याकडं देशमुखी ही होती आणि आज तागायत काळे देशमुख म्हणूनच त्यांचा उल्लेख केला जातो. तेव्हा राशींचं हे घराणं प्रसिद्ध आहे. याचबरोबर अनेक ठिकाणी ही घराणी उदयास आली. अर्थात मी आत्ता सांगितलं की हे जे आडनाव बदललं, अशा प्रकारचे अनेक आडनावं बदललेले आपल्याला सोळंकी साळुंके घराण्यात दिसून येतात. त्यात मारणे साळुंके म्हणजे चालुक्य वंशातील ही घराणी आहेत. सोनावणे, मगर, ताकवले, डोबल, सरदार डोबल, सरदार इंगळे, सरदार इंगवले, सरदार टोळ, सरदार इथापे, सरदार चोर, सरदार वाळून, शेवाळे, रणवरे, राजपुरे, बिरादार अशा प्रकारे फडतरे देशमुख, महाडिक, सरदार महाडिक, शिवाजी महाराजांचे एक जावाई महाडिक होते, वाबळे, राजपुरे, रणवरे अशा प्रकारची अनेक घराणी जी उदयास आली ती मूळ चालुक्य वंशातील सोळंकी साळुंके वंशातील बदललेली आडनावं आहेत आणि त्या बदललेल्या आडनावाप्रमाणे त्यांनी प्रत्येक वेळेला पराक्रम केलेला दिसतो. अर्थात त्याप्रमाणे काळे सरदार जरी असले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तरी त्यांना एक विशिष्ट खातं दिलेलं होतं आणि ते म्हणजे काळीय, म्हणजे जमिनीच्या बाबत सर्व कामकाज त्यांच्याकडे सोपवलेलं होतं. हे काही छत्रपती शिवाजी महाराजांच्याच काळात उदयास आलं असं नाही आहे, तर बहामनी राज्यापासून आणि विशेषतः 11व्या शतकापासून हे घराणं महाराष्ट्रात कार्यरत झालं. आणि हे होत असताना आपल्याला त्यांच्याबाबत बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतात की हे घराणं मुळात राजस्थान आणि जसं याच्याकडून आलं गुजरातमधून, तसं महाराष्ट्रात स्थिर स्थळावर होऊन मूळ उत्तरेकडचं जरी असलं तरी आज या घराण्यानं अत्यंत मोलाची कामगिरी केल्यामुळे, परंतु इतिहासामध्ये सगळ्या घराण्यांचा फारसा उल्लेख येत नाही, तर त्याप्रमाणे या घराण्याची माहिती पुढे यावी हे संतोष काळे, मुक्काम पोस्ट नावरे सध्या, परंतु मूळ गाव त्यांचं निमोणे असं आहे आणि त्या निमोण्याचे असलेले हे काळे यांची एक इच्छा होती की तुम्ही सर्व घराण्यांचा इतिहास आज जवळजवळ मांडलेला आहे, आमच्या घराण्याची काही माहिती मिळते का पहा. आणि त्यांच्या सूचनेला मान देऊन आज मी आपल्यापुढे काळे घराण्याची जेवढी मला उपलब्ध माहिती आहे तेवढी आपल्यापुढे सादर केली. अधिक माहिती कोणाकडे असल्यास त्यांनी मला पाठवावी, मी त्याप्रमाणे त्याचा विचार करून त्याच्या द्वितीय भागामध्ये त्यांना त्यांची नोंद घेतली जाईल. तेव्हा यांची गावं जी आहेत, नगर जिल्हा, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात यांना जिथं जिथं वतनदारी मिळाली, देशमुखी मिळाली, सरदार घराणं म्हणून उदयास आलं, त्या त्या ठिकाणी हे लोक स्थायिक झालेले आहेत. आणि जवळजवळ ज्या गावामध्ये काळे आहेत बहुसंख्य, त्या त्या गावामध्ये पाटीलकी त्यांच्याकडं आहे. आता उदाहरणार्थ राशीनला काळे देशमुख आहे, त्याचबरोबर राशीनच्या जवळ कर्जत तालुक्यात शिंपोरा नावाचं गाव आहे, हेही गाव काळे घराण्याचं वतन आहे. आस्तगाव आणि सारोळा, कोपरगाव, कोळपेवाडी ही नगर जिल्ह्यातली गावं आहेत, इथंही वतनदारीवर हे लोक आले. त्याचबरोबर नगर जिल्ह्यात देहरे, श्रीगोंदा तालुक्यात काळेवाडी, सासवड पुणे जिल्ह्यात निमोणे, पिंपळेची वाडी, कोरेगाव भिवर ही पुणे जिल्ह्यातले नावं आहेत, पळसदेव.
कोरेगाव भिवर, काळेवाडी ही पुण्यामध्ये आता विलीन झाली आणि आंबेगाव तालुक्यात पुणे जिल्ह्यामध्ये घोडेगाव हे गाव काळ्यांचं घोडेगाव म्हणून प्रसिद्ध आहे. यांचं कुलदेवी ही तुळजापूरची भवानी, पण इकडे आता राशींची देवी म्हणून ती जगदंबा म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे तुळजापूरच्या भवानीचंच रूप जे जे काळे महाराष्ट्रातले आहेत, तुळजा भवानीला तर ते आपलं कुलदेवी म्हणून मानतात, पण त्याचबरोबर ते जगदंबा म्हणून राशीनला जातात. आणि कोणत्याही काळ्यांना विचारलं की तुम्ही मूळचे कुठले, तर ते राशींचं नाव सांगतात, कर्जत तालुका, अहमदनगर जिल्हा. आणि राशींच्या देवीला ते आपली कुलदेवी म्हणून जात असतात. तेव्हा अशा प्रकारची अनेक गावं, त्यापैकी मला जेवढी माहीत होती तेवढी मी आतापर्यंत सादर केली. जसे राशींचे देशमुख काळे देशमुख म्हणून प्रसिद्ध आहेत, त्यांचे संबंध मावळातल्या देशमुखाशी आहेत. माझ्या माहितीप्रमाणे निगडे देशमुख भोरचे हे काळे देशमुखांचे पाहुणे आहेत. म्हणजे देशमुख असल्यामुळे त्यांचे आजपर्यंतचे संबंध सगळे देशमुख घराण्याशी जोडलेले आहेत. त्याचप्रमाणे आस्तगाव, सारोळा या दोन्ही गावामध्ये नगर जिल्ह्यामध्ये बहुसंख्य काळे मंडळी आहेत. तिथलं वतन पाटीलकीचं त्यांच्याकडं आहे. आणि मागच्या पिढीमध्ये आज ते हयात नाहीत, ते श्री जयसिंगराव परसराम काळे हे त्या गावचे पूर्वी सरपंच होते, एक सामाजिक कार्यकर्ते होते, त्याचबरोबर पंचायत समिती पारनेरचे सदस्य होते आणि अनेक विविध पदावर ज्यांनी कार्य केलं आणि पारनेर तालुक्यामध्ये ज्यांचं नाव नोंदलं गेलं. आणि त्याचप्रमाणे मुक्काम पोस्ट निमोणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे आणि सध्या वास्तव्यास असलेले मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर येथील श्री महिपती काळे साहेब, ॲडव्होकेट महिपती काळे साहेब एक सामाजिक कार्य करत असतात. तेव्हा अशा प्रकारे या काळे घराण्याचा एक उज्ज्वल इतिहास आहे. आणि अशा प्रकारचं हे घराणं यांनी वेळोवेळी आपल्या काळामध्ये भर घातलेली आहे. तसेच घोडेगावची काळे मंडळी प्रसिद्ध आहेत. पूर्वी तिथं एक आमदार काळे म्हणून होऊन गेले. कोपरगावचे शंकरराव काळे यांचा उल्लेख मी केलेलाच आहे. घोडेगावचे काळे ते सुद्धा आमदार होऊन गेले. तिथंही त्यांच्याकडं ते वतन त्या काळे मंडळीला मिळालेलं होतं. तेव्हा अशा प्रकारे अशोकराव काळे म्हणून जे आज हयात नाहीत ते एक ग्रस्त त्या गावातले प्रसिद्ध ग्रस्त म्हणून होऊन गेले. आणि आता प्रत्येक गावामध्ये सगळ्यांची मला आत्ताच्या पिढीत नावं सांगता येणार नाही, पण जुन्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी चांगलं कार्य केलं आणि या काळे घराण्याचा नावलौकिक वाढवला.
या घराण्याचा कुलवृत्तांत असा आहे की हे क्षत्रिय कुळ आणि अग्निवंशीय घराणं आहे, म्हणजे चालुक्य घराणं त्यातलंच हे असल्यामुळे चालुक्य घराण्यामध्ये कुलवंशाची जी माहिती आहे तीच यांची आहे. यांचा कुलदेव आता महाराष्ट्रामध्ये खंडेराय, भैरवनाथ आणि ज्योतिबा, काही लोक ज्योतिबा मानत असतात. जुना ब्रह्मनाथ म्हणून राजस्थानमध्ये कुलदेव त्यांचा मानला जातो. कुलदेवी तुळजाभवानी जगदंबा, पण जुनी कुलदेवी जी कालीमाता पावागडमध्ये आहे. अर्थात त्यांचं देवक जे आहे ते साळुंकी पंख किंवा साळुंकी पक्षी, विजयशस्त्र आहे ते तलवार, गोत्र आहे ते भारद्वाज, वेद यजुर्वेद, ध्वज सिंहासन पिवळे आणि ध्वजस्तंभी हनुमान, अशा प्रकारचा यांचा कुलवृत्तांत आहे. लग्नातलं देवक ते साळुंके पंख म्हणूनच मानतात आणि सगोत्र विवाह याही घराण्यामध्ये होत नाही, कारण हे क्षत्रिय शहानुकुळी मराठ्यामध्ये वर्ग झालेलं घराणं आहे. तेव्हा एक देवकाचे जेवढे म्हणून लोक आहेत त्या घराण्यातील आडनावं जरी वेगळे असतील तरी त्यांचं देवक एक असेल तर ते सगळे स्वतःला भाऊवन मानतात आणि त्याप्रमाणे लग्न ही क्षत्रिय शहानुकुळीमध्ये होतात. तेव्हा अशा प्रकारची ही माहिती आहे. आमचे मित्र श्री नारायण काळे साहेब जे अस्तगाव पारनेर तालुक्यातील नगर जिल्ह्यातील आहे, त्यांच्याकडूनही मला बरीचशी माहिती मिळाली आणि त्यामुळे मला हे कार्य करताना त्यांची मदत झाली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.